मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक 26 या निवडणुकीसंदर्भात आता वार्ड क्रमांक 8 कम अ मध्ये आमचे अधिकृत उमेदवार धनुष्यबाणाच्या चित्रावर, बाळासाहेबांचं धनुष्यबाण, शिवसेनेचं धनुष्यबाण, एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण, अधिकृत उमेदवार महेश विलासराव सागरे इंजिनियर आहेत. त्यांची विकास कामं आणि त्यांच्या वार्डाचे कामं बघून त्यांच्या ह्याच्यासाठी उद्या उद्घाटन समारंभासाठी आम्ही सकाळी नारळ फोडून त्यांच्या कार्याला शुभारंभ करणार आहोत. सांगली जिल्ह्याच्या परिवर्तन होत असताना महेश सागरेसारख्या एक शिकलेल्या माणसाचं योगदान शिवसेनेला मिळतंय, हे सगळ्यात मोठा आम्हाला आनंद आहे. चांगली माणसं, मराठी माणसं सगळी गोळा करून मोठ्या लोकांना घेऊन शिवसेना उद्याचा महापालिकेच्या निवडणुकीचा तोरा, एकनाथ शिंदे साहेबांचा झंझावात कुणीही रोखू शकत नाही. उद्याचा महापौर शिवसेनेच्या माध्यमाच्या होणार नाही हे काही देतो. आणि महेश भाऊ सागरेंच्या पाठीशी आम्ही सगळे उभे होतो. रात्र रात्राचे पाणी करू आणि रात्री महेश सागरे निवडून आणल्याच्या फळं लावल्याशिवाय आम्ही स्वस्त वाटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण महेश सागरे यांच्याकडून जाणून घेऊया प्रभागाचं त्यांचं विजन काय आहे. सर, नमस्ते.
नमस्कार, मी महेश विलास सागरे करायची. सागरे कुटुंब गेले 8 वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. नगरसेविका, माजी नगरसेविका सोनालीताई सागरे यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये वॉर्ड क्रमांक 8 मध्ये गेले 15 वर्ष काही विकास झाला नव्हता, तो आम्ही 5 वर्षामध्ये केलेला आहे. यामध्ये तुम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे 15 वर्ष फाईल पेंडिंग होती, परंतु सोनालीताई सागरे आणि मी स्वतः पाठपुरावा करून महासभेमध्ये ते फाईल ओपन करून आज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची वास्तू तयार झालेली आहे. 1-2 महिन्यामध्ये ती वास्तू नागरिकांच्या आरोग्याच्या याच्यासाठी खुली होणार आहे. त्याचप्रमाणे 15 लाख लिटरची श्यामनगर येथे पाण्याची टाकी आपण मंजूर करून आणून ती पूर्ण
आचारसंहितेचं पालन करून मी आपल्या या प्रश्नाचं उत्तर अगदी नम्रपणे आणि विनम्रपणे देईन. मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा आज या लोकशाहीच्या उत्सवामध्ये निश्चितपणानं काही बनावट लोक वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून आमच्या पक्षाचा वापर करून, नावाचा उपयोग करून आम्हालाच मतदान करा असं सांगतात. लाडक्या बहिणीच्या योजनेसारखं श्रेय घेऊन ते मतदारांसमोर जातात, परंतु लाडकी बहीण योजना ही आमचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना आणली आणि ही योजना अविरतपणे आता सध्याच्या स्थितीमध्ये चालू आहे. विकास कामे होत राहील आणि आमचे शिवसेना पक्षाचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे महेश सागरे हे आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. काही लोक बनावटगिरी करून काही अफवा पसरवतात की ते आमचे उमेदवार नाही, परंतु आमचे अधिकृत उमेदवार ते आहेत. आणि राहिला विषय विकास कामाचा, येणाऱ्या कालावधीमध्ये ज्यावेळी इलेक्शनचा निकाल लागेल त्यानंतर ह्या भागासाठी जे जे गरजा आहेत आणि जे जे मागण्या आहेत ते मागण्या निश्चितपणे नगर विकास खात्यामार्फत महेश सागरे निश्चित नगरसेवक होतील हा मला विश्वास आहे. आणि त्यांनी नगरसेवक झाल्यानंतर पुढे नगरविकास खात्याच्या माध्यमातून ती विकास कामे या ठिकाणी निश्चितपणाने पूर्ण करतील.
प्रभाग 8 मध्ये उद्या सायंकाळी 5 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील सोसायटीच्या समोर उद्या महेश सागरे, जे आमचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ उद्या सायंकाळी 5 वाजता होतो. तरी मी मतदारांना आवाहन करतो की त्या प्रचारच्या उद्घाटनासंदर्भात आपण सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.